नमस्कार मित्रांनो, आज आपण अभिनेत्री तेजश्री प्रधान हिच्याबद्दल न ऐकलेल्या काही गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi Kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री तेजश्री प्रधान ही एक अतिशय सुंदर अभिनेत्री आहे. तेजश्री प्रामुख्याने मराठी चित्रपटांमध्ये आणि मराठी दूरचित्रवाणी मालिकांमध्ये काम करते. ती मूळची डोंबिवलीची असून तिने ह्या गोजिरवाण्या घरात या मालिकेद्वारे अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. तिची नंतरची मुख्य भूमिका लेक लाडकी ह्या घरची या मालिकेमध्ये होती. तसेच झी मराठीवरील होणार सून मी ह्या घरची या सुपरहिट झालेल्या मालिकेमध्ये केलेल्या जान्हवीच्या भूमिकेमुळे तेजश्रीला अमाप लोकप्रियता मिळाली. या मालिकेतील मुख्य अभिनेता श्रीरंगची भूमिका साकारत असलेला शशांक केतकरशी तिने लग्न केले, पण वर्षभरातच त्यांचा घटस्फोट झाला. नंतर तिची झी मराठी वाहिनीवरील अगं बाई सासूबाई ही मालिका देखील प्रचंड गाजली. तेजश्रीला तिच्या या भूमिकांसाठी सर्वोत्कृष्ट नायिका, सर्वोत्कृष्ट सून मटा सन्मान, संस्कृती कलादर्पण पुरस्कार, झी मराठी उत्सव नात्यांचा पुरस्कार 2019 तसेच 2020 या पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. तसेच तिने ओली सुकी, झेंडा, तिची कथा, ती सध्या काय करते, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, लग्न पहावे करून व तदेव लग्नम अशा चित्रपटात देखील मुख्य भूमिका साकारल्या आहेत. सध्या तेजश्री ही स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ता हे मुख्य पात्र साकारत होती, परंतु काही कारणास्तव तिने या मालिकेतून देखील आता काढता पाय घेतला आहे. तिच्या या मालिकेतून अचानक एक्झिटने चाहते हे चांगलेच नाराज झाले आहेत. तेजश्रीने पुन्हा या मालिकेत यावे असे तिच्या अनेक चाहत्यांची इच्छा आहे. तर तुम्हाला तेजश्री प्रधान हिची भूमिका आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून तरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.